NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
मेंढपाळ महिलेचा वीज पडून मृत्यू. पैठण तालुक्यातील लामगव्हाण शिवार येथील घटना. पैठण तालुक्यातील बिडकीन पोलीस ठाणे हद्दीतील लामगव्हाण शिवार येथे एका पंचवीस वर्षीय महिलेचा वीज पडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. प्रियंका अंबादास काळे, वय पंचवीस वर्ष, ही महिला पाथर्डी तालुक्यातील काळेवाडी येथील असून हल्ली मुक्काम लामगव्हाण शिवारात धरणाच्या कडेला त्यांच्या सहकारीसह दहा ते बारा लोकांसोबत मेंढपाळ करत होते. अवकाळी पावसामुळे वारा वादळासह विजेचा कडकडाट झाल्याने प्रियंका काळे व तिचा नवरा अंबादास काळे दोघे पाल ठोकत होते. त्यामध्ये प्रियंका काळे या महिलेचा वीज पडून मृत्यू झाला. आजूबाजूच्या लोकांनी धाव घेत त्या महिलेला उपचारासाठी तात्काळ ग्रामीण रुग्णालय बिडकीन येथे दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले व तिच्या प्रेतावर शवविच्छेदन करण्यात आले असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली तांगडे करीत आहे. प्रियंका काळे हिला दोन मुलं आहेत. सदर महिलेला प्रशासनाने मदत करावी अशी मागणी शारदाताई पांढरे, राज्यपाल नियुक्ती मेंढपाळ विकास समितीचे सदस्य यांनी केली आहे. NAVSURYA NEWS नेटवर्कसाठी लामगव्हाण, पैठण.
लामगव्हाण शिवारामध्ये मेंढपाळांच्या वाड्यावर आज खूप म्हणजे वारं वा खूप वारं सुटलं, प पाऊस आला आणि ती आमची मेंढपाळ बा बांधवांची म्हणजे मिसेस थोडंसं पाल उडायला लागलं म्हणून ती बांधायसाठी बाहेर खुटी ठोकायसाठी आली आणि तेवढ्यामध्ये वीज तिच्या अंगावर पडली आणि ती जागेवरच गेली. मी शासनाला हात जोडून एकच विनंती करते की ह्या मेंढपाळ बांधवां बांधवाच्या कुटुंबाला म्हणजे शासनाकडून काहीतरी ल मदत व्हावी आणि परत मेंढपाळ बा म्हणजे असं सतत असे काय काही ना काही होत राहतं, याच्यावर शासनाने काहीतरी उपाय करायला पाहिजे.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.